आणि यानंतर बातम्यांचा वेगवान आढावा घेणारच आहोत, मात्र त्यापूर्वी एक बातमी सविस्तर पाहूयात. लंडनमधून आणण्यात येणारी वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची नाहीयेत असा दावा इतिहास संशोधक Indrajeet Sawant यांनी केलाय. राज्य सरकार लंडनमधून शिवरायांची वाघनखं भारतामध्ये परत आणणार आहे, मात्र ती वाघनखं परत येण्यापूर्वीच आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. सरकार भाडेतत्वावर लंडनमधून वाघनखं आणतंय. मूळ वाघनख्या या साताऱ्यात असताना देखील सरकार भाडेतत्वावर आणण्याचा अट्टहास का करतंय असा सवाल इतिहास संशोधक Indrajeet Sawant यांनी केलाय. Indrajeet Sawant यांनी या वाघनख्या महाराजांच्या नसल्याचं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं आहे.
ब्रिटिश म्युझियमनं सांगितलं की आमच्याकडं शिवाजी महाराजांची भवानी तलवार नाही, पण शिवाजी महाराजांची वाघनखं ही व्हिक्टर अल्बर्ट म्युझियममध्ये आहेत असं त्यांना वाटत होतं म्हणून त्यांनी दिले. त्यांनी काय पुरावा नाही दिलेला त्याचा. आणि म्युझियमनं ज्यांच्याकडे आहेत त्यांनीच दावा केलेला नाही ना आमच्याकडे आहेत म्हणून. ते पत्र म्हणजे त्यांचं ते माझ्याकडं न ह्याच्याकडं वागणं काय आहे त्यांच्याकडं, आणि मी सांगतोय की माझ्या माहितीप्रमाणे ह्यांच्याकडे आहेत, तुम्ही जाऊन तपासा, असंच पत्र आहे ते.